M A U S आज याला प्लॉटला झालेले आहेत बावन्न ते त्रेपन्न दिवस आणि त्रेपन्न दिवसामध्ये प्लॉटची कंडिशन कशा पद्धतीची आहे हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहेत. तर कारण की लाईव्ह प्लॉटमध्ये झाडाची कंडिशन कशी आहे हे तुम्हाला चांगल्या पद्धतीने कळू शकणार आहे. त्याचबरोबर शेंगाचं प्रमाणसुद्धा झाडाला किती आहेत, कारण की लाईव्ह प्लॉटमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण दाखवणार आहे. तर हा आपला एम ए यू एस सातशे पंचवीसचा प्लॉट आज झालेले आहे बावन्न त्रेपन्न दिवस झालेले आहेत. एकोणीस जून रोज जून रोजीची ही टोकन आहे आणि एका बेडवर तीन लाईनी घेतलेला हा प्लॉट आणि तिन्ही लाईनी वेगवेगळ्या अंतराच्या आहेत, त्याच्यामुळे थोडासा प्लॉट खालीवर थोडासा दिसत असेल, परंतु प्लॉटची कंडिशन जी आहे एकदम जबरदस्त आहे. आणि हे जे रान आपण सांगितलेलं आहे की हे रान हलकं आहे, त्याच्यामुळे आपण याला दोन वेळेस खताचं नियोजन केलेलं आहे. त्याच्यामुळे आज रोजी या प्लॉटची कंडिशन तुम्ही पाहू शकता आणि पानाची क्वालिटीसुद्धा बघू शकता कशा पद्धतीचा आहे प्लॉट. तर तीन सात सात जण जोडलेले आहेत सबस्क्रायबर, तर अजूनसुद्धा जोडतील. तर क्रिकेट लवर म्हणतात छान आहे प्लॉट, धन्यवाद भाऊ. महेश वाबे म्हणतात मस्त. तर या पद्धतीचा आपला माऊस सातशे पंचवीस हा प्लॉट आहे. शेंगाचं प्रमाणसुद्धा मी दाखवणार आहे. जास्तीत जास्त आपले सबस्क्रायबर जे आहेत ते जोडू द्या, कारण की प्लॉटचा कंडिशन कशी आहे कारण हे दाखवणं आवश्यक आहे. पावसाचं वातावरणसुद्धा बनत आहे. आपण आता शेतामध्ये लाईव्ह प्लॉट सर्वांना दाखवणार आहोत कशा पद्धतीचा प्लॉट आहे. याच्यामध्ये सुद्धा येलो मोजाक कुठे दिसते का आहे, त्या ठिकाणी बियाणं थोडंसं कमी पडलं होतं, त्याच्यामुळे आपण त्या भागामध्ये थोडंसं वेगळं बियाणं लावलेलं आहे. त्याचा कलर तुम्हाला दिसत असेल पांढरा पांढरा, ते आर व्ही एस एम आहे साईडला. लाईव्ह प्लॉट गावठी कॉमेडी कट्टा म्हणतो आवरेज किती येईल भाऊ, एक अंदाज तुमचा असते. आणि जे आपण टार्गेट ठेवतो त्याच्यामुळे आपण कमीत कमी बारा क्विंटलची अपेक्षा या ठिकाणी ठेवलेली आहे आणि जास्तीत जास्त आपण पंधरा प्लस या ठिकाणी आपलं झालं पाहिजे, या हिशोबाने आपलं संपूर्ण नियोजन जे आहे ते असते. या प्लॉटमध्ये आपण दोन वेळेस खताचं नियोजन केलेलं आहे, दोन वेळेस तणनाशकाचं नियोजन केलेलं आहे, म्हणजे तण तणनाशक मारलेलं आहे. आणि तणसुद्धा या प्लॉटमध्ये तुम्हाला कुठे बघा भेटणार नाही, बघू शकता. दोन वेळेस तणनाशक मारलेल्याचा फायदा. आणि याच्यामध्ये नागरटी आपला खुरपणी वगैरे ना निंदन वगैरे काही केलं नाही. प्लॉटची कंडिशन चांगली आहे. सतरा जण जोडलेले आहेत. ऋषिकेश ऋषिकेश भाऊ म्हणतात नंबर वन एक प्लॉट आहे, धन्यवाद भाऊ. तर ही कंडिशन आहे. थोडंसं मध्यभागीसुद्धा जाऊन दाखवतो मी त्याच्यामध्ये प्लॉटची कंडिशन कशी आहे काय नाही. प्लॉटची जी पानाची क्वालिटी बघू शकता तुम्ही, एकदम काळोखी प्लॉट आलेला आहे, वाढ थांबलेली आहे आणि शेंगाचं प्रमाणसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आहे. आता शेंग भरण्याची अवस्था आहे. अशोक गोरे सर म्हणतात नाईस, धन्यवाद. मनोज शिंदे म्हणतात एक नंबर, धन्यवाद भाऊ. तर ही कंडिशन आहे प्लॉटची. आणि तर कापूस पिकाविषयी माहिती देत राहा. आपण एकच विषय घेतलेला आहे त्याच्यामध्ये सोयाबीन, कारण की संपूर्ण विषय सांगणं किंवा मग माहिती देणं हे आपल्याला जमत नाही. जे आपण स्वतः शेतामध्ये जसं पिकाची माहिती घेतो आणि शंभर टक्के तुम्हाला ते सक्सेस करून दाखवतो, त्याच विषयी आपण संपूर्ण माहिती हे आहे ते आपण सर्वांना देत असतो. कारण की जास्तीत जास्त शेतकरी आता सोयाबीनकडे वळलेले आहेत, कारण की सर्वांनाच कापूस वेचणीचा खर्च म्हणा, त्याच्यानंतर डवरणी वगैरे परवडत नाही. त्याच्यामुळे जास्तीत जास्त शेतकरी जे आहेत ते सोयाबीनकडे वळलेले आपल्याला बघायला मिळतात. म्हणून आपण जे आपल्या शेतामध्ये सोयाबीन लावलेलं आहे त्याची आपण माहिती देत राहतो. तर तुकाराम नाईक म्हणतात एक नंबर. सतीश भाऊ म्हणतात किती दिवसाचे पीक आहे? तर आज झालेलं आहे याला बावन्न त्रेपन्न दिवस झालेले आहेत. एकोणीस जूनची ही टोकन पद्धतीचा प्लॉट आहे. तर शेंगाचं प्रमाणसुद्धा दाखवणार आहे, कशा पद्धतीच्या आहेत शेंगा, कशा पद्धतीच्या आहेत शेंगा. एका जागी कमीत कमी आठ ते दहा आहेत. हे बघा बारीक आहेत काही, चार दाण्याचं प्रमाण जास्त आहे याच्यामध्ये. तर ही कंडिशन आहे प्लॉटची. आणि याच्यामध्ये सुद्धा येलो मोजाक झाड तुम्हाला कुठेही दिसणार नाही. तर अशा पद्धतीचा हा प्लॉट आहे. बरेच ठिकाणी येलो मोजाकचा अटॅक मोठ्या प्रमाणामध्ये बघायला मिळते, परंतु आपण आपल्या शेतामध्ये एकाही वेळेस पांढऱ्या माशीसाठी आपण त्याचं नियोजन केलेले नाही. फक्त जे आपलं कीटकनाशकाचं असते ते एकदम तंतोतंत असते, त्याच्यामुळे पांढरे माशी जास्त अटॅक करत नाही. आणि तणाचं व्यवस्थापन जे आहे ते आपलं एकदम चांगल्या पद्धतीचं असते, त्याच्यामुळे सुद्धा पांढरी माशी जी आहे जास्त अटॅक करत नाही. तण व्यवस्थापन सर्वात महत्त्वाचा विषय आहे याच्यामध्ये.
जोर मारत नाही. आणि जे फवारणीचा प्रत्येक पंधरा दिवसाच्या आड तुमची फवारणी झाली पाहिजे, या हिशोबाने तुम्हाला फवारणीचं नियोजन हे करावं लागते. त्याच्यामुळे पा एम ए यू एस सातशे पंचवीस हा प्लॉट आपण डेव्हलप करत आहोत. याच्यामध्ये सुद्धा नाही, शेंगाचं प्रमाण भरपूर प्रमाणात आहे. आता साधारण तीस टक्के फक्त पापडी आहे शेंगा आणि बारीक काही कळी आहे. तर ही जी व्हेरायटी आहे साधारण पंच्याण्णव दिवसाची व्हेरायटी आहे, माऊस सातशे पंचवीस. काल आपण आर व्ही एस एमचा लाईव्ह प्लॉट केला होता, तो आपण लाईव्ह प्लॉटमध्ये दाखवले होतं सर्वांना. तर आज आपण सातशे पंचवीस हे सुद्धा लाईव्ह आपलं चालू आहे. जीवन आडेभाऊ म्हणतात अतिसुंदर प्लॉट, धन्यवाद जीवन भाऊ. चार फुटाच्या बेडवर जमीन हलकी आहे, चार फुटाच्या लावू शकता. जर भारी असेल तर तुम्हाला साडेतीन फुटाच्या बेडवर दोन लाईनी लावाव्या लागतील. लक्षात ठेवा, जेव्हा जमीन हलकी असेल तेव्हा तुम्हाला चार फुटाच्या बेडवर तीन लाईनी तुमच्या सफिशियंट आहेत, म्हणजेच पडत नाही अशा ठिकाणी तुम्हाला चार फुटाच्या बेडवर तीन लाईनी घ्यायच्या आहेत. सुद्धा प्रॉब्लेम येतो की त्यांच्या शेतामध्ये तणाचं जे तण जे आहे ते बरेच शेतकऱ्यांना एकदम परेशान करत असते. तर अशा ठिकाणी तुम्ही तीन लाईन तुम्हाला एकदम जबरदस्त आहे, म्हणजे तो रान झाकल्यानंतर तुम्हाला तण जे आहे जास्त परेशान करणार नाही. तर अशा पद्धतीने नियोजन त्या ठिकाणी तुम्हाला करावं लागते. ज्या ठिकाणी तुम्हाला जमीन भारी आहे आणि आहे अशा ठिकाणी मात्र तुम्हाला साडेतीन फुटाचा बेडच तुम्हाला त्या ठिकाणी परफेक्ट मारावा लागेल. आणि ते सुद्धा तुमच्या व्हेरायटीनुसार, जर तुमची व्हेरायटी कमी उंचीवाली असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला साडेचार फुटाच्या बेडवर तीन लाईनी लावता येईल, भारी जमीन असेल तर. तर अशा पद्धतीने नियोजन अशा पद्धतीचं नियोजन आहे भाऊ. बघा, माऊस सातशे पंचवीस संपूर्ण प्लॉटचा डेमो आज दाखवणार आहे. आता मध्यभागी आलेला आहे आपण शेताच्या, आणि या शेतामध्ये पहिल्यांदाच एवढं पीक वाढलेलं आहे. यावर्षी वातावरण एकदम जबरदस्त आहे, वेळोवेळी पाऊस पडतो टायमाला, त्याच्यामुळे पिकाची वाढसुद्धा खूप चांगली झालेली आहे. एकदम क्वालिटी बाज पाज म्हणजे प्लॉट आहे.
याचे संपूर्ण अपडेट जे आहे ते आपण दर पाच दिवसाला देत राहणार आहोत. प्लॉटची कंडिशन सत्तर दिवसाला म्हणजे पाच दिवसाला प्लॉटची कंडिशन काय काय असते. तर अशा पद्धतीचा हा प्लॉट माऊस सातशे पंचवीस. जीवन आडे भाऊ म्हणतात अकरा पस्तीसचा प्लॉट दाखवा. भाऊ, आपण काल अकरा पस्तीसचा आपण व्हिडिओ केलेला आहे, आज आपण सातशे पंचवीसचा व्हिडिओ चालू आहे आपला आज. तर तो व्हिडिओ कालचा बघून घ्या लाईव्ह प्लॉटचा. विशाल बुरकुल म्हणतात सातशे त्रेपन्न खूप वाढ वाढले, शेंगा लागतील का चांगल्या? टोकन पद्धतीने प्लॉट असेल तर शंभर टक्के तुमची शेंगा लागतील, परंतु जर तुमची दोन झाडामधील अंतर कमी असेल तर त्या ठिकाणी मात्र थोडंसं तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकते. जर तुमचा प्लॉट वाढला असेल आणि दोन झाडामधील अंतर जास्त असेल. अविनाश चौरे भाऊ म्हणतात पांढऱ्या माशी कोणते औषध फवारावे? पांढऱ्या माशीसाठी इमिडाक्लोप्राईड किंवा मग खूपच जास्त प्रमाणात असेल पांढरी माशी तर एस एल आर पाचशे पंचवीस हे सर्वात बेस्ट पांढऱ्या माशीसाठी औषध आहे. तर ही कंडिशन आहे प्लॉटची माऊस सातशे पंचवीस प्लॉटची. जेवढं तुम्हाला जास्त उत्पादन घ्यायचं आहे त्यातला सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे तुमच्या पानाची क्वालिटी जी आहे ती तुमची एक नंबर असली पाहिजे. सर्वाचा सोयाबीनमध्ये सर्वात महत्त्वाचं जे काय असते तर तुमच्या ते पानाची क्वालिटी असते. हे जर पानाची क्वालिटी तुम्ही चांगली ठेवली तर शंभर टक्के उत्पादनामध्ये वाढ होते. सर्वात महत्त्वाचा याचा खेळ जे आहे या पानावरचा आहे. जेवढं तुमचं पानाची क्वालिटी चांगली राहील तेवढं तुमचं उत्पादन चांगलं राहील. जेवढी सर्व खेळ हा पाना या सोयाबीनच्या पानावर आहे. आता बरेच जण म्हणतील पानावर कसा काय खेळ आहे, तर जेवढे तुमचे पानं एकदम क्लिअर राहतील, पानाचा आकार मोठा राहील, तेवढं झाड जे आहे एकदम सशक्त मजबूत आहे म्हणून आपण समजायचं असते. सर्व खेळ हा पानावरच असतो या. आणि सर्व सरीवरंब्याचा एक फायदा म्हणजे जमिनीमध्ये मुळी जी आहे एकदम खोलवर जाते, त्याच्यामुळे झाड एकदम मजबूत बनते. हे एक सरीवरंब्याचा फायदा आहे. तर जास्तीत जास्त पुढच्या वर्षीपासून तरी कमीत कमी सरीवरंब्यावर करा. आणि आपण सांगणारच आहोत संपूर्ण नियोजन कशा पद्धतीने करायचं, काय काय करायचं. जे शेतकरी यावर्षी आपल्यानुसार केलेलं आहे त्यांचे प्लॉट तर आपण चांगल्या पद्धतीने डेव्हलप करून दिलेले आहेत.
तर आपला एक संध्याकाळी सुद्धा एक व्हिडिओ येणार आहे. आता बरेच शेतकऱ्यांचे मी कमेंट पाहतो, बरेच शेतकऱ्यांची कमेंट अशी असते की सोयाबीनवर फुलोऱ्या अवस्थेमध्ये कीटकनाशक चालते का? बरेच शेतकऱ्यांनी कमीत कमी आतापर्यंत आपल्याला याच एकाच विषयावर कमीत कमी जास्त सर्वात जास्त कमेंट जे आहेत हे सोयाबीनला फुलोऱ्या अवस्थेमध्ये फवारणी जमते का याच्याविषयी कमेंट केल्या होत्या. त्याच्याविषयी आपण आज संध्याकाळी त्याच्याविषयी आपण व्हिडिओ टाकणार आहे. सर्वांच्या मनामध्ये एक धाकधूक असते की सोयाबीनमध्ये फुलोऱ्या अवस्थेमध्ये कीटकनाशक फवारणी केली तर फुलगळ होते का किंवा काय होईल, फुलगळ होईल का, बरेच प्रश्न स्क्रॉ स्कॉर्चिंग येईल का, बरेच प्रश्न त्यांच्या मनामध्ये असतात. तर त्याचा व्हिडिओ आपण आज संध्याकाळी घेणार आहोत. त्याचा व्हिडिओ एका ठिकाणी माऊसला सहा सात आठ शेंगा आहेत, चार दाण्याच्या आहेत, काही तीन दाण्याच्या आहेत, ही अवस्था आहे. विशाल बुरकुल म्हणतात शेंगा फुगवण्यासाठी कोणती फ फवारणी किती दिवसांनी घ्यावी? तर शेंगा फुगवण्यासाठी आपण झिरो झिरो पन्नासची स्प्रे आपण घेत असतो. झिरो झिरो पन्नास आणि बोरॉन याची आपण फवारणी साधारण साठ दिवसाला आणि सत्तर दिवसाला या दोन फवारणी आपण स्पेशलमध्ये याच्यामध्ये. रोहित पवार फुले संगम जर बेडवर घेतले तर जमेल का? शेत चिबाड चिबाड पानसर आहे आणि अंतर किती ठेवावे? रोहित भाऊ, जर आपल्याला जमिनीमध्ये फुले संगम घ्यायचा असेल आणि जर तुमच्याकडे पाण्याची व्यवस्था असेल तरच तुम्ही फुले संगम घ्या, नाहीतर चिबाड जमिनीमध्ये फुले संगमपेक्षा फुले किमया किंवा फुले दुर्वा ही व्हेरायटी चिबाड जमिनीमध्ये जिथं पाणी थांबते अशा ठिकाणी त्या ठिकाणी चांगली येऊ शकते. फक्त तुम्हाला त्या ठिकाणी बेड करावे लागतील. चिबाड जमिनीमध्ये फुले केळीच्या व्हेरायटी जे आहेत तेच एकदम जबरदस्त येतात ज्या ठिकाणी जमीन जमीन तुमची चिबाड आहे. सतीश ठाकरे म्हणतात खूप वाढ झाली, सोयाबीन झोपले आहे, काय करावे? सोयाबीन झोपल्या सोयाबीनला आपल्याला काही करता येणार नाही. आता त्याला आपण उभं तर करू शकणार नाही, कारण की सुरुवातीला जे आहे ते आपल्याला जर वाढ होत असेल तर टाबोलीचा वापर त्या ठिकाणी तुम्ही कर करला असता तर तुमची पिकाची वाढ थोडीशी नियंत्रित राहिली असती. आता पडलेल्या पिकाला तुम्ही काही करू शकणार नाही सतीश भाऊ. तर या कंडिशनचा आपला माऊस सातशे पंचवीस हा प्लॉट आहे. गावठी कॉमेडी कट्टा म्हणतात येलो मोजा कंट्रोल करता येईल का? तुम तुमचे काय मत आहे? येलो मोजा कंट्रोलसाठी सर्वात महत्त्वाचं काय आहे, जे तुमचे पिवळे झाडं आहेत ते तुम्हाला सुरुवातीला उपटावं लागते. की पिवळे झाड जर उपटले तरच जे येलो मोजाक आहे ते तुमच्या कंट्रोलमध्ये राहील. म्हणजेच पांढरी माशी काय करते, तर पांढरी माशी काय करते, येलो जे येलो कलरचे झाडं आहेत म्हणजे येलो मोजाक झाडं आहेत त्याला अट्रॅक्ट करतात, म्हणजे त्या ठिकाणी त्यांचा जास्त धाव असते आणि त्या ठिकाणी पांढरी माशी बसली का ती पांढरी माशी दुसऱ्या पिकावर बसते आणि त्या संसर्ग त्याला दुसऱ्या पिकाला होते. म्हणून शक्यतोवर जेव्हा पांढरी माशी शेतामध्ये असते तर अशा ठिकाणी सुरुवातीला येलो मोजाकचे झाड तुम्हाला नष्ट करावे लागतील. म्हणजे पांढरी जरी माशी तुमच्या शेतामध्ये राहिली आणि शेतामध्ये झाड नसेल तर अशा ठिकाणी तुमचा संसर्ग होत नाही. संसर्ग कधी होतो तर येलो मोजाकच्या पिकाच्या झाडावर जर पांढरी माशी बसली आणि ती जर पांढरी माशी दुसऱ्या पिकावर बसली तर ते तशी येलो मोजाकचं प्रमाण वाढते. आता माझ्या शेतामध्ये पांढरी माशी नाही का, तर पांढरी माशी आहे, परंतु मी प्रत्येक फवारणीमध्ये किंवा मग शेतामध्ये फिरताना येलो मोजाकचे जे झाड आहेत ते मी पहिल्यांदा उपटतो, त्याच्यामुळे मला स्पेशलमध्ये पांढऱ्या माशीची फवारणी घेण्याची गरज नाही. आता मी माझ्या शेतामध्ये एकही फवारणी पांढऱ्या माशीसाठी वापरली नाही. त्याचं कारण म्हणजे मी वारंवार शेतामध्ये जे जेव्हा फिरतो तेव्हा मी सुरुवातीला पिवळे झाडं जे आहेत ते उपटतो, त्याच्यामुळे शेतामध्ये येलो मोजाकचा अटॅक जे आहे ते वाढत नाही. हे याचं महत्त्वाचं कारण आहे. आणि तुमचं प्लॉटची कंडिशन जे जास्त झाली समजून घ्या येलो मोजाकची, तर अशा ठिकाणी तुम्हाला कंट्रोल करण्यासाठी फक्त चांगलं हाय लेवलचं एखादं पांढऱ्या माशासाठीचं घ्यावं लागते. ईश्वर मेहत्री भाऊ म्हणतात, सोयाबीनची वाढ नैसर्गिकपणे कोणत्या अवस्थेत गेल्यावर थांबते भाऊ? प्रत्येक पिकाची एक अवस्था असते, जसं की एकदम वरी एकदम टॉपला तुमची वरी असेल, आता ही एकदम एकदम शेंडा आहे, या ठिकाणी तुमची फ्लावरिंग आली असेल तर अशा ठिकाणी तुमचं सोयाबीनची वाढ जी आहे तिथून थोडीफार स्टॉप झाली म्हणून आपण समजायची, कारण की इथून शेवटला फुल निघलं का त्या ठिकाणी तुमची वाढ थांबली असं तुम्ही समजून घ्यायचं. जरी तुमच्या पानाचा कलर जरी पिवळसर असेल तरी तुमची वाढ थांबली असं तुम्ही समजू शकता. हे याचं एक लक्षण आहे, शेंड्याला एकदम फुल येणं म्हणजे वाढ नियंत्रित आता थांबली बुवा असं समजून घ्यायचं असते. रोहित पवार म्हणतात, सोयाबीन कोणत्याही पिकाची वाढ सुरुवातीच्या अवस्थेमध्ये करावं लागते. जेव्हा सोयाबीन साधारण पंचवीस दिवसाचं असते तेव्हा शाकीय वाढीकडे सोयाबीन आपलं वाढत असते, म्हणजे नॅचरल पद्धतीने वाढत असते, म्हणजे फुटवे करणे हे पंचवीस दिवसाच्या पुढे सोयाबीन करत असते. आणि या स्टेजमध्ये तुम्हाला सोयाबीनला वाढवायचं असते आणि त्या जर स्टेजमध्ये तुम्ही पिकाला एकदम खुंटून ठेवलं म्हणजे जागेवर स्टॉप करून ठेवलं तर अशा ठिकाणी तुमची सोयाबीन जी आहे हे शेवटच्या अवस्थेमध्ये म्हणजे तुमच्या फ्लॉवरिंग अवस्थेमध्ये एकदम कमी गतीने वाढत असते. त्याच्यामुळे ज्या ठिकाणी तुमची वाढीची अवस्था आहे म्हणजे साधारण पंचवीस दिवसाच्या पुढे ती जी अवस्था आहे तुमची शाकीय वाढीची असते त्या ठिकाणी तुम्हाला वाढवावं लागते पिकाला. आता फुलाच्या अवस्थेमध्ये तुम्ही काही जरी घेतलं वाढवण्यासाठी त्या ठिकाणी त्याचा जास्त फायदा होणार नाही.
मनीष मनीष भाऊ म्हणतात फुलकडी वाढवण्यासाठी काय उपाययोजना केल्या पाहिजे? आतापर्यंत आपण पाहतो यूट्यूबवर की फ्लावरिंगसाठी बरेच टॉनिक असतात, परंतु माझ्या हिशोबाने एक सर्वांना एक सांगणार आहे मी की फ्लावरिंगसाठी असं कोणतंच टॉनिक म्हणा की ज्या की आपल्याला चांगल्या पद्धतीने उत्पादन देऊ शकते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय आहे तर तुमच्या पिकाची क्वालिटी जी आहे ती तुम्हाला शंभर टक्के एकदम स्ट्रॉंग झाड झाड असेल तुमचं, त्या ठिकाणी तुम्हाला कोणतंच टॉनिक वापरण्याची गरज नाही. सर्व खेळ या पानावर आहे. तुम्ही जेवढी या पानाची काळजी घेशाल, या पानाची जेवढी काळजी घेशाल तुम्ही तेवढं तुमचं पीक निरोगी राहील. म्हणून शक्यतो जास्तीत जास्त या पानाची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. हे जे पान आहे पाना तुमचा संपूर्ण खेळ आहे. ही जे तुमची पानाची क्वालिटी तुम्ही चांगली ठेवा, बुरशीनाशक वेळोवेळी टायमाला घ्या आणि कीटकनाशकसुद्धा टायमाला घ्या. तुम्हाला कोणत्याच टॉनिकची किंवा मग कोणत्याच कशाचीच गरज जास्त पडणार नाही. फक्त या पानाची तुम्ही चांगल्या पद्धतीने काळजी घ्या. फक्त बुरशीनाशक आणि कीटकनाशक या दोनमुळेच तुमचं हे पानाची क्वालिटी चांगली राहू शकते. तर आपण याच्यामध्ये विद्राव्य खत यावर्षी फक्त सुरुवातीला आपण अठ्ठावीस अठ्ठावीस झिरो घेतलं होतं, जेव्हा आपली पिकाची वाढ तणनाशकामुळे थांबली होती, त्याच्यामुळे आपण अठ्ठावीस अठ्ठावीस झिरोचा स्प्रे घेतला. त्यानंतर आपण याच्यामध्ये विद्राव्य खत एकही वापरले नाही आणि टॉनिकचा सुद्धा वापर केलेला नाही. हरिविजय देशमुख म्हणतात सोयाबीनची वाढ खूप जास्त आहे, ड्रोनने फवारणी करावी का? या ड्रोनबद्दल तर आता आपल्याला सांगता येणार नाही, कारण की आपण ड्रोनचा कधी अनुभव घेतलेला नाही. ड्रोननं फवारणी केलेली कधी चांगली राहणार आहे, परंतु जे आपण पाण्याचं प्रमाण वापरतो एकरी साधारण दीडशे लिटर पाणी, ते पाणी आपल्याला ड्रोनने फवारणी शक्य होणार नाही. आता एकाच पंपामध्ये समजून घ्या, आपला जे डोस असते ते एका एकरचा डोस असते एकशे वीस एम एल, तर एकशे वीस एम एल तुम्हाला साधारण दोन तीन दोन पंप तरी तुमचे एका एकरमध्ये पडतील ड्रोनने. तर ते जे प्रमाण आहे आपल्याला एकशे वीस लिटर पाणी पाहिजे असते, ते तुम्हाला ड्रोनने शक्य होणार नाही. आता आपापल्या हिशोबाने ते तुम्हाला करावं लागेल, त्याचं काही जास्त आपल्याला माहिती नाही ड्रोनबद्दल. जीव भाऊ त्याचा आपला प्लॉट आहे, सोयाबीन पन्नास दिवसाचे आहे, एक दीड ही झाड आहे, कारण एक महिना झाला सतत पाऊस पडत आहे आणि शेतात थोडं पाणी साचले, सोबत खूप जास्त लांब लाल लाल गवताची हे आहे. दोनदा तणनाशक मारले पण पावसामुळे काही फायदा झाला नाही, आता काय करावे? जमीन जर चिबडली असेल तर अशा ठिकाणी तुम्हाला जास्त काय करता येणार नाही. त्यासाठीच आपण सुरुवातीलापासून सांगतो की सरीवरंब्या पद्धतीने सोयाबीनची लागवड करा, कारण की सरीवरंब्या पद्धतीमध्ये लावते, त्याच्यामुळे सरीवरंब्या पद्धत तुम्हाला त्या ठिकाणी फायद्याची ठरते.
प्रे म्हणतात बेड पाण्याची पद्धत नाही आमच्याकडे, दुसरा काय उपाय, म्हणजे बेड पाण्याची पद्धत नाही म्हणते आणि बेड तयार करण्यासाठी ट्रॅक्टरवाल्या नाही म्हणतात. तुम्हाला बैलाच्या साहाय्याने सुद्धा बेड पाडता येतात. त्यासाठी तुम्हाला जे आपला वखरे अडीच फुटावाला किंवा मग तीन फुटावाला त्याला पाटी बांधून तुम्हाला बेड पाडता येतात बैलावर सुद्धा. त्यासाठी त्या वखराला जे आहे पाटी बांधावं लागते आणि पाटीच्या साहाय्याने तुम्हाला बेड पाडता येते. परंतु जसे आपले ट्रॅक्टरचे बेड असतात तसे बेड पडणार नाही, पण चांगल्या पद्धतीचे सुद्धा बेड पडू शकतात बैलावर सुद्धा. सतीश ठाकरे भाऊ म्हणतात लवकर येणारी व्हेरायटी कोणती आहे? सर्वात लवकर येणारी व्हेरायटी माझ्यानुसार, माझ्या अनुभवानुसार सर्वात लवकर येणारी व्हेरायटी म्हणजे दप्तरी चेतक. जी व्हेरायटी तुम्हाला पंच्याहत्तर ते ऐंशी दिवसामध्ये येते. जी व्हेरायटी तुम्हाला आंतरपीक म्हणून सोयाबीन प्लस तूर असेल, सोयाबीन प्लस कापूस असेल, अशा ठिकाणी तुम्हाला सर्वात बेस्ट व्हेरायटी दप्तरी चेतक आहे. जी व्हेरायटी तुमची पंच्याहत्तर ते ऐंशी दिवसामध्ये परिपक्व होते असते. तर दप्तरी चेतकचा सुद्धा आपण एक व्हिडिओ टाकणार आहे येणाऱ्या काळामध्ये, दहा बारा दिवसात येणार आहे आपला व्हिडिओ तो. युर्जा ऑर्जे ऑर्गॅनिक्स म्हणतात सोयाबीन प्लस तूर एकत्र आहे, शेंगावस्थेत झिरो झिरो पन्नास व बोरॉनने तूर वाढीवर परिणाम होणार का? त्याच्यामध्ये तुरीचा, याच्यामध्ये तुरी जरी स्प्रे केला झिरो झिरो पन्नास आणि बोरांचा, याच्यामध्ये तुरीला काही नुकसान नाही. कारण की झिरो झिरो पन्नासने तुमचं पीक जे आहे पोट्या जरी त्याला तुम्ही दिलेलं आहे, समजून घ्या दिलं, तर याचा काही जास्त नुकसान त्या तुरीला होणार नाही. आणि बोरांचासुद्धा त्या तुरीला नुकसान होणार नाही, कारण की तूर या अवस्थेमध्ये आहे आणि तुमचं एकदमच झिरो झिरो पन्नास मारलं म्हणजे पिकाची वाढ थांबणारसुद्धा नाही, पिकाची वाढ कंटिन्यू चालू राहील. अकरा पस्तीसचे बियाणे द्या म्हणतात अविनाश चौरे भाऊ. थोडासा प्रॉब्लेम आहे, नेटवर्क थोडासा प्रॉब्लेम करत आहे. मनीष भाऊ म्हणतात तीस तीस आणि जिओ जीप फुल गळू नये म्हणून वापरले आहे, रिझल्ट कसा आहे? जिओ जीप म्हणजे जिब्रेलिक आहे का हे थोडंसं सांगा थोडं व्यवस्थित. सतीश ठाकरे म्हणतात त्र्याण्णव झिरो पाच. तर ही व्हेरायटी आहे माऊस सातशे पंचवीस, माऊस सातशे पंचवीस व्हेरायटी आहे आणि आणि आज रोजी याला झालेले आहेत बावन्न त्रेपन्न दिवस. माऊस सातशे त्रेपन्नचा कालावधी जे आहे साधारण पंच्याण्णव दिवसाचा कालावधी आहे. पंच्याण्णव दिवसाची पंच्याण्णव पंच्याण्णव दिवसात येणारी व्हेरायटी आहे माऊस सातशे पंचवीस. शेंगा प्रमाणसुद्धा भरपूर आहे.
तर आपण आता लाईव्हमध्ये थांबणार आहोत आणि आजचा विषय आपण घेणार आहेत सोयाबीन पिकावर फुलावस्थेमध्ये फवारणी चालते का? कारण की बरेच शेतकऱ्याच्या मनात खूप मोठा हाच प्रश्न आहे की फुलाला काही होईल का केमिकलमुळे, तर याचा विषय आपण आज घेणार आहे. तर आपण थांबणार आहोत आता. सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद.